श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत होळीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि उपाय करायचे आहेत. बघा, होळी कशी साजरी करतो आपण की होळी पेटवल्याच्या नंतर आपण थोडंसं पाणी अर्पण करून होळीला हळदी कुंकू वाहून थोडं नैवेद्य अर्पण करून आपण खोबरा वाटी टाकत असतो. पण असं हे तर आपल्याला करायचंच आहे, पण ह्या दिवशी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत. तर हे केल्याने बघा आपल्याला काय होईल, आपल्याला आपल्या घरातली जे काही नकारात्मकता आहे ते पण नष्ट होईल आणि आपलं व्यापार वृद्धी चांगली चालेल आणि नोकरीमध्ये प्रमोशन होईल आणि घरा आपले जे शत्रू आहेत ते शत्रूचं ना नाश म्हणजे त्या शत्रूपासून आपलं संरक्षण होईल होईल. तर सुरुवात आपल्याला काय करायचं आहे आणि घरातल्या सगळ्या लोकांनी अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि अकरा सात बत्ताशे घ्या घ्यायचे आहेत आणि पाच विड्याचे पानं घ्यायचे आहेत आणि एक गोटा खो खोबरा घ्यायचा आहे आणि एक नारळ, पुरणपोळी, नैवेद्य, वरण भात हे सगळं आपण जवळ घेऊन आपण सगळी आपली पूजा झाल्याच्या नंतर अगोदर पण टाकू शकता, नंतर पण टाकू शकता. तुम्ही हे सगळं आपल्या जवळ घेऊन आपण आपल्या सगळी काही चांगलं इच्छा आपल्या मनामध्ये सांगायचं आहे. सगळं आपलं चांगलं होतं आहे, आपलं चांगलं प्रगती होते आपलं आणि वाईट शक्तीचं सगळं नाश होतं आहे, म्हणून ते अग्नीमध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे प्रत्येक व्यक्तीने हे सगळं करायचं आहे. आणि लवंगा जर आपण घेता तर आपण चांगल्या लवंगा, तुटलेले फुटलेले नसावे आणि फुलाचे लवंगा सगळ्यांनी जवळ घ्यायचं आहे. हे अगोदर आपल्याला होळी पेटण्याच्या आधी ही सगळी तयारी आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायचे आहेत. आणि ज्या खोबऱ्याच्या वाटीत ते तूप कसं अर्पण करावं, म्हणजे खोबरा जो असतो ना त्याच्यामध्ये एक चम्मच तुम्ही गाईचं तूप टाकू शकता, नसेल तर तुम्ही घरी घरचं म्हशीचं तूप टाकलं तरी पण चालेल. ह्याच्याने काय होईल पहा, आपल्याला सुख मिळेल आणि सुख समृद्धी वाढेल, कष्ट आपले सगळे दूर होईल आणि घरामध्ये आपल्या सकारात्मकता वातावरण राहील. आणि होळीच्या दिवसामध्ये बघा खिशामध्ये ह्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. हे स्त्री पण ठेवायचं आहे, पुरुषांनी पण ठेवायचं आहे. पुरुषाने बघा आता खिशामध्ये टाकून बाहेर जातात, पण महिलांनी कसं करावं तर महिलांनी आपण जे काही ओढणी वगैरे घेतो त्या ओढणीच्या ओढणीला थोडं बांधून ठेवा. हे दिवसभर होळीच्या दिवशी हे बांधून ठेवायचं आहे. <clears throat> मुठभर काळे तीळ, थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे आणि काळ्या कपड्यामध्ये ते बांधून आपल्या खिशात ठेवायचं आहे. आणि ते होळी जेव्हा आपण प्रज्वलित करता तर दिवसभर ते खिशात ठेवल्याच्या नंतर त्या होळीमध्ये ते काळे तीळ आणि तो काळा कपडा सहित टाकून द्यायचा आहे. असे केल्याने बघा आपले शत्रू शत्रूपासनं आपल्याला त्रास होणार नाही. असं तर म्हणायचं नाही की आपल्या शत्रूचा नाश व्हावं, पण शत्रूपासनं आपल्याला त्रास होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला आक सात गोमती चक्र घ्यायचं आहे आणि आपल्या देवासमोर ठेवायचं आहे. सकाळी ते आणून ठेवायचं आहे, देवासमोर थांबून त्याच्यावरती विनंती करायची आहे. आपल्याला मन शांती, मनातली सर्व इच्छा पूर्ण व्हावं, मनात शांती प्राप्त व्हावं. आपण जर खूप आपल्याला असं भीती वाटत असेल किंवा आपण व्यापार वगैरे चालत नसेल तरी माणसाला कसं धडधड होतं की भीती वाटल्यासारखं वातावरण राहतं, तर अशा वेळेस ह्या सगळ्या त्रासापासून आपल्याला सुरक्षा राहण्यासाठी आपल्याला होळीमध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. जे सात गोमूत्र चक्र घ्यायचं आहे आणि होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी होळीची राख उचलून घेऊन यायचं आहे. आपल्याला थोडीशी होळीची राख घेऊन यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी मोहरी टाकून ते पुडीमध्ये बांधून ठेवल्याने सुद्धा घरातली न नजरदोष लागणार नाही. आणि न करणी बाधा कोणी आपल्याला करत असेल, आपल्या घरामध्ये भूत प्रेत होत असेल तर ह्याच्या सगळ्यापासून आपल्याला संरक्षण भेटतं. आणि गोमूत्र चक्राचा अजून एक उपाय आहे. एकवीस गोमूत्री एकवीस गोमती चक्र घ्यायचं आहे आणि ते आपली उन्नती व्हावं, प्रगती व्हावं म्हणून आपण नोकरी आपण चांगली प्राप्त व्हावं, आपलं <coughs> व्यवसाय धंदा चांगलं चालावं म्हणून एकवीस गोमती चक्र भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि विनंती करायचं आहे. हे भगवान शंकराच्या पिंडीवरच करायचं आहे. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.